तर आज आपण गट क मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा आत्ता आज झालेला पेपर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, तर त्या पेपरच्या मराठी विषयाचे अंदाजित उत्तरे आपण पाहणार आहे. ठीक आहे, तर सुरू करूया. पहिला प्रश्न, साटे लोटे या शब्दाचा प्रकार पुढीलपैकी कोणता? एकदम सोपा प्रश्न आहे, अंशाभ्यस्त आहे. सामासिक, अनुकरण, पूर्णाभ्यस्ताचा काय संबंध नाही, अंशाभ्यस्त पर्याय क्रमांक तीन उत्तर असणार आहे. बघा, खालील वाक्याचा प्रकार सांगा. नद्यांना प्रचंड पूर आला, नकारार्थी, प्रश्नार्थक, आज्ञार्थकचा काही संबंध नाही, सिंपल मध्ये हे विधानार्थी वाक्य आहे. ओके, नंतर पुढीलपैकी विधानार्थी वाक्य कोणतं? तू आलास तर, हे संकेतार्थी. नंतर पावसात खेळू नकोस, नकारार्थी. नंतर वादळामुळे फार विनाश झाला आहे, क्लिअर कट विधानार्थी. आणि आरे रे उद्गारवाचक, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. बघा, पुढीलपैकी मिश्र वाक्य कोणते? राजांनी गनिमी कावा करण्याचे ठरवले तेव्हाच, म्हणजे जेव्हा तेव्हा, हे काय क्रियाविशेषण वाक्य. आणि क्रियाविशेषण वाक्य म्हटलं की काय मिश्र वाक्य, कारण मिश्र वाक्यातील जे गौण वाक्य त्याचे तीन प्रकार आपण पाहिले, नाम वाक्य, विशेषण वाक्य, क्रियाविशेषण वाक्य. विषय संपला, लगेच पुढच्या प्रश्नाकडे जायला पाहिजे, कारण आपल्याला इंग्रजीसाठी परत वेळ द्यायचा आहे. ओके, तरी क्रॉस चेक करू. बघा इथं किंवा आणि, पण इथं पण बघा ते, जे ते, जे ते म्हटलं की काय मिश्र वाक्य पाहिजे, पण इथं व पण आहे, म्हणजे याचा अर्थ काय, हे केवळ वाक्य. आणि पुढचं हे मला पाहिजे ते सर्व साहित्य घेऊन हे, हे एक मिश्र वाक्य. हे कशाने जोडले? व या प्रधानत्व बोधक उभयान्वयी या अव्ययाने जोडले, म्हणजे हे कसलं वाक्य आहे? केवळ मिश्र संयुक्त वाक्य, म्हणजे जे संयुक्त वाक्याचा प्रकार आहे ते मिश्र वाक्य नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं बरोबर आहे. नंतर बघा, पुढीलपैकी प्रत्ययसाधित शब्द कोणता? आता यात काय जास्त विचार करायची पण गरज नाही. नावळणारा, नावळणारा खोर पपीरा, पाठ केलेले आपण, नावळणारा खोर पपीरा. ठीक आहे, नंतर पुढचा प्रश्न बघा. आता पॅसेजचे प्रश्न बघू आपण. आता याचे डायरेक्ट उत्तर देतो तुम्हाला. कोऱ्या मनाची माणसे नात्यात तणाव निर्माण करतात जेव्हा त्यांच्या घरात सोबत असते, परंतु मानसिक दारिद्र्य असते, फक्त अ बरोबर. बघा, मराठी संतांनी दिवाळीचा संबंध कशाशी जोडलेला आहे? तर आत्मानंदाशी जोडलेला आहे, फक्त ब बरोबर, पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे. नंतर जीवनमुक्त आनंदाचा संबंध दिवाळीशी का जोडला जातो? बघा, कारण मनातला अंधार फिटला जातो आणि कारण अंतरीची ज्योत प्रकाशमान होते. अ आणि क बरोबर, बाकी सर्व चूक, पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार आहे. नंतर प्रस्तुत उतार्याचे सार काय? तर उजेडाची व्याख्या नाही, दिवाळीचा सण नाही, दिव्यांचे प्रकार नाही, उजेडाची म्हणजे प्रकाशाची ओळख, पर्याय क्रमांक एक फक्त ड बरोबर. आणि मानसिक दारिद्र्य असेल तर कोणत्या गोष्टीला अर्थ उरत नाही? तर श्रीमंतीला अर्थ उरत नाही. ठीक आहे, नंतर पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वर्ण तालव्य आणि दंत तालव्य? एकदम सोपा आहे, च छ ज झ. नंतर संयुक्त स्वर कोणते? एकदम सोपा प्रश्न आहे, पर्याय क्रमांक चार हा ए ए ओ औ. नंतर श्रीमंत माणसांना गर्व असतो, लगेच उत्तर निघालं पाहिजे विशेषणाचं नामात, म्हणजे श्रीमंत माणसांना जर काय करायचंय श्रीमंतांना. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. नंतर थोडासा सेंटेन्स टाईप प्रश्न, पुढील विधाने वाचा. कर्तरी प्रयोगात क्रियापदे कर्त्याच्या तंत्राप्रमाणे चालते. येस, बरोबर आहे. कर्मणी प्रयोगात कर्ता हा प्रथमात कधीच नसतो. जवळपास पाच ते सहा वेळा वाक्य विचारले, पाठ करा सांगितलं होतं आपण.
लगेच उत्तर उत्तरापर्यंत पोहोचायचंय. कर्मणी प्रयोगात कर्ता हा प्रथमात कधीच नसतो आणि भाव्य प्रयोगात कर्ता आणि कर्म हे दोन्ही गौण असतात का गौण नसतात? इथे फसणार होतो आपण, पण आपण काय केलंय, गौण असतात, म्हणजे ए आणि बी सी सगळं बरोबर. ओके, सर्व पर्याय बरोबर आहे तिथं. नंतर षष्टी आणि सप्तमी, चाचीचे चाचीचे आणि सप्तमीचं काय तय्या, पर्याय क्रमांक चार. समाजातील दुष्ट प्रवृत्तीचे लोक या शब्द समूहासाठी काय असणारे? समाजकंटक. हे स्वामीनिष्ठ मुकबधीरचा काय संबंध नाही. नंतर वेदांश कोणत्याही प्रश्नाचे तत्काळ उत्तर देतो. तत्काळ उत्तर देतो म्हणजे काय, तो हजर जबाब आहे. ठीक आहे. नंतर पुढीलपैकी सामासिक शब्द कोणता? वनभोजन, पहिलाच पर्याय. काय? वनातील भोजन म्हणजे काय, सप्तमी तत्पुरुष. नंतर पुढीलपैकी सिद्ध शब्द कोणता? यश, यश सिद्ध शब्द आहे. नंतर यशस्वी नाही, अपयशी नाही, यशस्वी नाही. ठीक आहे, यश क्लिअर कट. यश या सिद्ध शब्दाला अप हे उपसर्ग लागून नंतर हे वेगवेगळे शब्द बांधतात. नंतर बघा अभिभाषण हा शब्द कसा आहे, अभि सुरुवातीला लागलाय म्हणजे काय, उपसर्ग गठीत. नंतर हे अरे रे, अरे रे आणि कडे अनुक्रमे बघा, केवळ प्रयोगी पाहिजे इथं पहिलं उत्तर निघलं, बाकी बघायचं पण गरज नाही. ठीक आहे, हे आणि काय असणारे उभयान्वयी, कडे काय असणारे शब्दयोगी, पर्याय क्रमांक दोन बरोबर असणारे. संबोधन दर्शवताना कोणते विरामचिन्ह? उद्गारवाचक नाही, काय स्वल्पविराम. आयोगाने दोन वेळा विचारलेले, फसायचं नाही, जे रिपीट होत आहेत ना प्रश्न तिथं चुकायचं नाही. नंतर बघा बरोबर असलेला पर्याय ओळखा. बघा सिंपल मध्ये सांगतो, क च ट त प हे पाच आपण पाठ केलेत. नंतर हे ग ज ड द ब हे क ख च छ त थ प फ हे दोनचे पहिले दोन आहेत का नाही ते असतात कठोर. नंतर हे ग ज ड द ब चा ग्रुप आहे ना पुढचा तीन तीनचा, तो असतो मृदू. एवढं जरी लक्षात ठेवलं की लगेच उत्तर बघा हे ट आहे म्हणजे हे क च ट त प च्या ग्रुप मधला आहे, म्हणजे तो कसा पाहिजे, कठोर पाहिजे. पण इथं काय दिलंय, मृदू दिलंय म्हणजे नाही, कट करा. नंतर ग आहे म्हणजे इथं ग ज ड द ब च्या ग्रुप मधला कसा पाहिजे, मृदू पाहिजे. काय दिलंय, कठोर दिलंय, लगेच कट करा, पुढे बघू पण ना काय. ओके, नंतर हे काय अनुनासिके आहेत, हे बरोबर आहे, म्हणजे केवळ सी बरोबर, पर्याय क्रमांक तीन. बघा आजारानंतर मला आता खेळवते, एकतर शक्य नाहीतर प्रयोजक, मग काय असणार आहे, मला खेळवते म्हणजे काय असणार आहे, शक्य क्रियापद. बर, विस्तीर्ण आकाशात तेजस्वी तारे चमकतात. अधोरेखित शब्दातील विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. आकाश कसं आहे, आकाशाबद्दलचा तो गुण दर्शवतोय म्हणजे काय असणार आहे, विस्तीर्ण आकाश गुण विशेषण, संख्या विशेषण नाही. पूर्णांक वाचक आणि संख्या विशेषण मुळे कन्फ्युजन झाले, बरेच जण संख्या विशेषणकडे गेलेत, अजिबात नाही. गुण विशेषण उत्तर असणारे पर्याय क्रमांक दोन. पीडा हा शब्द तत्सम शब्द आहे. आपले लेखन विषयक नियम पाहिले, त्यातले उपांत्य अक्षराबाबतचे जे चार नियम आहेत तर त्यामध्ये हा शब्द आहे. प्रीतीवाला जो ग्रुप आहे ना, प्रीती, कीर्ती, नंतर पीडा, क्रीडा, हे सगळे शब्द आहेत. आपण काय कसं लक्षात ठेवलं होतं, चूर्ण खाऊन शरीराला पीडा, यातलं जे आहे ना हे प, नंतर र च्या अलीकडचं हे र, नंतर न च्या अलीकडचं हे च, सगळे कसे आहेत, दीर्घमध्ये आहेत. ठीक आहे.
नंतर गरुड या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? खगेंद्र, द्विजराज, वैनतेय या सगळे आहेत. विहंगम म्हणजे काय? पक्षी, हा नाही. ओके. नंतर बघा खालीलपैकी कोणता शब्द देशी शब्द नाही? डोके, धोंडा, गमेल, बाजरी. बघा गमेलमुळे कन्फ्युजन होणार आहे. बा आपण आपण केलेलं आहे पोर्तुगीज खलाशी नाताळाच्या सुट्टीसाठी भारतात आलाय. कशासाठी आलाय? तो शेतात देखभाल करायला आलाय. आणि शेतात त्याच्या काम करणारे कोण? शेतकरी, जे की टिकाव आणि घमेल घेऊन काम करतात. टिकाव आणि घमेल हे काय आहेत? पोर्तुगीज शब्द. लगेच उत्तर पर्याय क्रमांक तीन. राजू इतरांच्या आधी जेवला, दोन तीन वेळा जेवलाय, दोन तीन वेळा प्रश्न आलाय. राजू इतरांच्या जेवला आधी जेवला, कारण, कारण म्हटलं की काय? स्व का ऊस म्हणजे कारण बोधक, म्हणजे काय? मिश्र वाक्य. ठीक आहे, स्वरूप बोधक, कारण बोधक, उद्देश बोधक, संकेत बोधक असलं की मिश्र वाक्य. नंतर मी तुम्हाला जे काय सांगतो आहे ते अगोदर तुम्ही नीट समजावून घ्या. यामध्ये काय असणार आहे? जे आणि ते म्हणजे काय? विशेषण वाक्य. विशेषण वाक्य म्हटलं की काय असणार आहे? मिश्र वाक्य असणार आहे. ओके. नंतर बघा पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. मग आहुती देणे, सर्वस्वार्पण करणे, ओढ लागणे, आतुरता वाढणे, औषधालाही नसणे म्हणजे मुळीच नसणे आणि अग्निदिव्य करणे म्हणजे मोठा त्याग करणे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे. बघा पुढचा प्रश्न, वाखाणणी करणे, स्तुती करणे एकमेव आहे, फक्त ए बरोबर, बाकी सर्व चूक. नंतर काय? अंगाची लाही होणे, रागाने बेफाम होणे, बाकीचा काय संबंध नाही, पर्याय क्रमांक एक. पोबारा करणे, वारंवार विचारलं काय? पळून जाणे, पर्याय क्रमांक तीन. नंतर काय जोड्या लावायच्यात आपल्याला? सुपारी देणे, आमंत्रण देणे, नंतर दिवा विझणे, मरण येणे, तुरी देणे, फसवणे आणि बेगमी करणे म्हणजे साठी साठा करणे. पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. ठीक आहे, एकदम सोपा प्रश्न आहे. अंबुज म्हणजे कमळ आणि कमळ म्हणजेच काय? सरोज, पर्याय क्रमांक तीन. प्रसन्न याच्या विरुद्धार्थी शब्द काय? खिन्न, एकदम सोपा प्रश्न आहे. सोक्ष मोक्ष काय? अंशाभ्यस्त शब्द. ओके, एकदम सोपा प्रश्न आहे. नंतर खालीलपैकी लेखन दृष्ट्या अचूक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. वारंवार विचारलेला आहे. अतिथी, तला पहिली थला दुसरी, तला पहिली थला दुसरी. वसुंधरा या या शब्दाचा समानार्थी नसणारा शब्द सविता. बघा पहिल्या ठिकाणी फसवलंय. सविता म्हणजे काय? सूर्य. हे वसुधा, धरती, धारा हे सगळं वसुंधराचे समानार्थी शब्द आणि सविता म्हटलं की सूर्य. मग खालीलपैकी शक्य क्रियापद असणारे कुठे बसवते, खावते, दिसलं मला तिखट खावते, उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. वाचन हा व्यक्तीचा सर्वात उत्तम मित्र आहे. काय आहे हा वाक्य? होकारार्थी आहे का? येस आहे. संकेतार्थीचा काय संबंध? आज्ञार्थीचा काय संबंध? विद्यार्थी आहे का? नाही. होकारार्थी, पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. पुढीलपैकी कोणते वाक्य हे संयुक्त वाक्य? संयुक्त वाक्य म्हटलं की काय? सविन्युप. आपल्याला काय शोधायचंय? संयुक्त समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक आणि परिणाम बोधक. बघा इथं नोकरी मिळावी म्हणून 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 फसू शकतो आपण, पण इथं काय उद्देश बोधक आहे आणि उद्देश बोधक म्हटलं की काय असणार आहे? मिश्र वाक्य असणार आहे. लगेच उत्तरापर्यंत संदीप क्रिकेट खेळतो हे तर केवळ वाक्य. मरावे परी, परी दिसलं म्हणजे काय? वारंवार विचारलंय न्यूनत्व बोधक म्हणजे हे आहे संयुक्त वाक्य, पर्याय क्रमांक तीन.
बघा, दिलेल्या वाक्याच्या होकारार्थी विधानात बिनचूक परिवर्तन असलेला पर्याय निवडायचा आहे. पोटभर जेवल्यास कुणाला तृप्ती वाटत नाही? प्रत्येकाला तृप्ती वाटते. कुठे? पोटभर जेवल्यास प्रत्येक जणाला तृप्ती वाटते. पर्याय क्रमांक दोन उत्तर असणार आहे. दिलेल्या वाक्यातील विशेषण बदलून केलेल्या वाक्य परिवर्तनाचा, म्हणजे याच एकाच प्रश्नपत्रिकेत दोन वेळा असा प्रश्न आहे. तरुण माणसांनाच काय करायचंय? तरुणांना करायचंय. पर्याय क्रमांक एक. बघा नंतर छत्तीसचा आकडा काय? विरुद्ध मत असणे. दुष्काळात तेरावा महिना काय? संकटात अधिक भर. नाकाचा बाल काय? अत्यंत प्रिय व्यक्ती. नाकापेक्षा मोती जोड म्हणजे डोई जोड होणे. उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन. नंतर पुढचा प्रश्न बघा, भीत्या पाठी ब्रह्म राक्षस, भित्र्या माणसावरच संकटे कोसळतात. पर्याय क्रमांक दोन. पी हळद आणि हो गोरी, एकदम सोपा प्रश्न आहे, उतावीळपणा दाखवणे. नंतर काय? मनी आणि त्याचे अर्थ यांच्या आपल्याला योग्य जोड्या जोडवायच्यात. पाचा मुखी परमेश्वर म्हणजे पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे, म्हणजे एला तीन ला उत्तर आलेलं आहे. पुढे जायचंय लगेच, म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवताना पण आता आपण अनालिसिस घेतो तर बघू पुढ पुढचं सगळं. दाम करी काम, पैशाने सर्व कामे साध्य होतात. खानतशी माती, आई बापाप्रमाणे मुले, आणि पळसाला पाणी तीनच, कुठे गेली तरी मनुष्य स्वभाव सारखाच. उपकारामुळे मिळालेल्या सवलतीचा दुरुपयोग करू नये. शेवटचा प्रश्न, तिथं फसलेत बरेच जण. बघा काय प्रश्न आहे, उपकारामुळे मिळालेल्या सवलतीचा दुरुपयोग करू नये या आशयाची म्हण. इथं दुरुपयोग करू नये बरं का. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये, म्हणजे मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये हा पण अर्थ होऊ शकतो. बघा काय या म्हणीचा अर्थ काय, तर एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. ओके, आणि इथं भटाला दिली ओसरी, भट हातपाय पसरी, याचा अर्थ काय होतोय? एखा बघा इथं काय विचारलंय की उपकारामुळे मिळालेल्या सवलतीचा दुरुपयोग करू नये असं विचारलंय. आणि इथं अर्थ काय दोघांचे, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये म्हणजे एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. आणि इथं भटाला दिली ओसरी, भट हातपाय पसरीचा अर्थ काय, तर एखाद्यावर उपकार केले तर त्याने त्याचा गैरवापर करणे. इथं असं नाही दिलं की करू नये, इथं काय दिलंय करणे, म्हणजे ह्याचं जरा संदिग्ध असणार आहे. पण पर्याय क्रमांक एक आयोग देऊ शकतं, कारण इथं जर शब्दशः जर अर्थ करायला गेलो तर भटाला दिली ओसरी भट हातपाय पसरीचा असा अर्थ होतोय की एखाद्यावर उपकार केले तर त्याचा गैरवापर करणे. पण आयोगाने काय विचारलंय, करू नये, आणि त्यामुळं पर्याय क्रमांक एक थोडासा जास्त जवळचा वाटतोय. पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आयोग देऊ शकतं. ठीक आहे, तर हा झाला आपले सगळे पन्नास प्रश्न. एकदम सोपा पेपर होता. ज्यांनी सिली मिस्टेक केल्या असतील तरच थोडेसे त्यांना निगेटिव्ह मध्ये जाणार आहेत, अदरवाईज या पेपरमध्ये सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आरामात मार्क पडायला पाहिजे होते. आणि जो कोणी किंवा ज्या कोणी हा पेपर एक सोळा सतरा मिनिटामध्ये मराठीचे एवढे प्रश्न सोडवलेत ना, त्यांना शंभर टक्के इंग्रजीमध्ये जास्त बेनिफिट होणार आहे. आणि एवढेच प्रश्न सोडवायला जरी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क पडले आणि बावीस तेवीस जर एवढा वेळ लावला किंवा तेवीस चोवीस मिनिटं जर त्यांनी लावले तर मात्र थोडासा इंग्रजीमध्ये त्यांना तोटा होणार आहे. पण ज्यांनी कमीत कमी वेळेत सोडवला असेल ना तर त्यांना नक्की फायदा होणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.